दक्ष पोलिस न्यूज पेले खाकी मग बाकी छत्तीसगड मधील अमीर बघेल नामक नेत्यानं सिंधी समाजाचा अवमान केल्याच्या निषेधार्थ शहरात सोमवारी दिनांक दहा रोजी सिंधी समाज बांधवांनी रस्त्यावर उतरत कठोर कारवाईची मागणी केली त्यावेळी व्यावसायिकांनी दुकानं बंद ठेवली होती बीडी भालेकर मैदान इथं सकाळी दहा वाजता भालेकर मैदानापासून मोर्चा काढत जलसंपदा तसंच कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन आमदार देवयानी फरांदे यांना तसंच जिल्हाधिकारी यांना विशेष पोलीस महानिरीक्षक यांना निवेदन देण्यात आलं नाशिक सिंधी पंचायतीच्या शिष्टमंडळानं दिलेल्या निवेदनानुसार रायपूर छत्तीसगड येथील अमित बगल नामक नेत्यानं सव्वीस ऑक्टोबरला सोशल मीडियावर व्हिडिओ रील्सद्वारे समाजाचा अवमान केला कठोर कारवाई न झाल्यास अधिक तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा अध्यक्ष अडव्होकेट प्रकाश आहुजा उपाध्यक्ष श्याम मोटवानी अशोक पंजाबी किशन अडवाणी कन्नू कलानी यांच्यासह बांधवांनी दिलाय छत्तीसगडच्या एका नीच नेताने जी हरकत केली आहे ती आम्हाला बिलकुल अपमानजन्य आहे आणि मान्य नाही आहे कारण की अमित बघेल नावाच्या एका नेत्याने सिंधी समाजाबद्दल आणि सिंधी देव समाजाच्या देवता श्री झुलेलाल देवता यांबद्दल पण त्यांनी खूप घटनात्मक एकदम घाण अशी वक्तव्य केलं आहे पाकिस्तान से आहे हे और उनका व मछलीवाला भगवान हे असं तुच्छ भावनेने आम्हाला बोललेलं आम्ही सहन करणार नाही कारण की सिंधी समाज हा अखंड भारताचा एक हिस्सा आहे आणि अखंड भारताचा हिस्सा असल्यामुळे आम्ही आज इथे खूपच आनंदाने गुणगोप्याने राहतो आम्ही खूप शांतीप्रिय समाज आहे अशा शांतीप्रिय समाजाला आम्ही बघेल या नेत्याने चिरवण्याचं डिवचण्याचं काम केलं आहे ते आम्हाला बिलकुल बी अमान्य आहे आणि ही आम्ही एक सर्व सिंधी समाज आज नाशिक सिंधी समाज लाखोच्या संख्येने रस्त्यावर उतरून आणि एवढा मोठा मॉप घेऊन इथे निवेदन देण्यासाठी कलेक्टर साहेबांना आलो आहे